इथे आपण कापून घेतलेला एक टोमॅटो आणि दोन चमचे भाजकी डाळ मिक्सरला बारीक करून घेऊ. आपण कढईत एक चमचा तेल घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरा. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता आणि एक मिरची. आपण बारीक गॅस ठेवलाय. आता त्यामध्ये एक कांदा घालायचा उभा चिरलेला, थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतायला मी मोठा गॅस केलाय. तर कांदा आपला गुलाबी कलर झालेला आहे. आपण गॅस बारीक करू. वाटण टाकून घेऊया त्यामध्ये. त्यामध्ये थोडंसं भांड्यात पाणी घेऊन ओतलंय आपण अर्धा कप. आणि आता हे आपण चांगलं परतून घेऊया. टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत आपण परतून घेऊ. आपला टोमॅटो परतून झालाय. त्यामध्ये एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय, काश्मीरी लाल मिरची घेतली अर्धा चमचा आणि थोडीशी हळद घेतली. आता मिक्स करूया. थोडंसं गरम पाणी ओतूया, अगदी थोडंसं. डाळ असल्यामुळे आपलं मिश्रण खाली लागतं ना, म्हणून थोडंसं गरम पाणी ओतायचं आणि मसाले चांगले परतून घ्यायचे. इथे आपला मसाला परतून झालाय. आता यामध्ये आपण गरम पाणी ओतूया. आपण याच्यात भाजले डाळ घातल्यामुळे ना थोडा घट्टपणा येईल. ते थंड झाल्यावर थोडीशी पातळ ठेवायची. उकळी आल्यावर आपल्याला पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचे. उकळी आली आहे, त्यामध्ये आपण गूळ टाकूया. आंबट गोड आणि तिखट अशी चव होणार. गॅस बंद करूया. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका वरतून. तुम्हाला जर डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर हा रस्सा नक्की बनवून बघा आणि कसा झालाय मला कमेंट करून नक्की सांगा.